खडका उड्डाण पुलावर मेडिकल व्यावसायिकाला लुटले. हिवरा येथून पुसदकडे निघालेल्या एका मेडिकल व्यावसायिकाला दरोडेखोरांनी वाहन आडवे लावून लुटले. तसेच दरोडेखोरांनी त्यांच्याकडील नगदी चाळीस हजार रुपये रोख रक्कम घेऊन पळ काढला. ही घटना शुक्रवारी अकरा वाजताच्या सुमारास घडली. वसंत टेकाळे असे लुटल्या गेलेल्या मेडिकल व्यावसायिकाचे नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच महागावचे ठाणेदार धनराज निळे आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. यापूर्वीही खडका उड्डाण पुलावर किराणा व्यावसायिकाला लुटण्यात आले होते. या घटनेचा तपास पोलीस करीत आहे.